यंदाचं दहावं वर्ष आहे. दरवर्षी मंडळ मुलांसाठी, मुलांना काहीतरी कलागुणांना त्यांच्या वाव मिळावा यासाठी चित्रकला स्पर्धा किंवा आणखीन वेगवेगळ्या स्पर्धा याच्या आधी आपण आयोजित केलेल्या आहेत. त्यापैकी ह्यावर्षी आपण चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती आणि त्याचमध्ये पंच्याऐंशी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. मंडळांनी सर्व विद्यार्थ्यांना ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्यांना एक स्फूर्ती येण्यासाठी त्यासाठी सर्वांना वह्यांचं वाटप केला आणि आज त्यातून जे कोणाला बक्षीस मिळालेलं आहे त्या बक्षिसांचं वितरण करण्याचा आजची आजचा दिवस आपण खास आपण त्यासाठी सर्वांना आमंत्रित केलेला आहे. आणि तेच आजचा जो बक्षीस आहे, जो चित्रकला स्पर्धांसाठी जे बक्षीस दिलेलं आहे तो कुमारी आद्या संजय बोरकर यांच्याकडून सर्व मुलांना बक्षीस देण्यात येणार आहे. त्यांनी पुरस्कृत केलेला बक्षीस आहे. तरी आता आपण वेळ न घालवता बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाकडे वळायचं आहे. पहिला गट होता पहिली ते चौथी साठी चित्रकला स्पर्धेसाठी द्वितीय क्रमांक आलेला आहे कुमारी दुर्वा मिलिंद भाटकर. तिला बक्षीस देण्यासाठी मी आमंत्रित करतो श्रीलेश श्रीलेश तोडणकर, शिवलकर काका, नरेश तात्या आणि नाना चौघांनी मिळून बक्षीस द्यायचं आहे. मयेकर काय, हा सॉरी मयेकर काका इकडे असा थांबा बुवा,
तुम्ही दोघांनी तिकडे राहा, दोघांनी तिकडे राहा, मध्ये तिला घ्या. तिकडे तिकडे तुम्ही दोघांनी तिकडे तिकडे राहा, तुम्ही दोघांनी तिकडे राहा.
नाना असे या, समोर तो कॅमेरा आहे, सर्वांनी हात लावा, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत, बरोबर आहे ना.
काम करणार आपले सगळे आहेत.
हां
दोघींना एकदाच घे, दोघी आहेत.
हो हो. तसंच प्रथम क्रमांक आलेला आहे पहिली ते चौथीमध्ये कुमारी आरोही एकनाथ चौलकर, तिला बक्षीस देण्यासाठी मी आमंत्रित करतो श्री सुनील बुवा चांदविडकर, तसंच प्रशांत पोलेकर, सुनील कर्देकर, समीर बोरकर आणि सुबोध नागवेकर.
तुम्ही तिकडे अर्ध्या अर्ध्या तिकडे तिकडं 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 मामा तिकडं. हा हे बसे संघवी.
हे बस बस.
यायला काय रे, जेवण झालं नाही काय? हा तिकडं नीट घ्या पहिला. पान नाही नाही तुला.
इयत्ता पाचवी ते सातवी साठी चित्रकला स्पर्धेमध्ये त्या गटामध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे कुमारी सलोनी चौलकर, तिला बक्षीस देण्यासाठी मी आमंत्रित करतो मयेकर काकी, क्रांती मयेकर, संगवी तोडणकर.
होत रे, वय झालं आता दारू काही वर्ष आहे. मागे या, कसा तरी या मागे या. गणपती आला पाहिजे. थांबा थांबा थांबा.
तसंच प्रथम क्रमांक आलेला आहे आर्या मढवी, तिला बक्षीस देण्यासाठी मी आमंत्रित करतो रवींद्र बुरुनकर, अभिषेक मांजरेकर, नितेश पोलेकर आणि सूरज कर्देकर आणि महेंद्र पोलेकर. हं? वैभव आहे, ती पुढं आहे.
तुम्ही इकडे उभे राहा. घ्या, असा उभा कर, उभा कर, असा उभा, असा राहा.
हो.
तसंच खुला गट, खुला गटामध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे कुमारी वेदा चौलकर. तिला बक्षीस देण्यासाठी मी आमंत्रित करतो श्री संतोष नागवेकर, रुद्रेश भाटकर, महे रवींद्र पोलेकर, अजिंकेश भाटकर आणि वैभव बोरकर. ना ना. तसंच खुला गटमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे कुमारी संस्कृती चौलकर. तिला बक्षीस देण्यासाठी मी आमंत्रित करतो पंकज मांजरेकर. हा मी जातो रे, मी जातो. कोण बोललं? प- पंकज मांजरेकर, भावेश मंडळाचे अध्यक्ष भावेशजी मांजरेकर, महेंद्र अ, मयू मयेकर आणि संदेशजी तोडणकर आणि मी स्वतः गौरव तावसाळकर. कोण? आणि आर्य पोलेकर.
उदयजी मांजरेकर सुद्धा आलेले आहेत.
तसंच चित्रकला स्पर्धा यशस्वी करण्यासाठी बहुमोल असं सहकार्य कुमारी आद्या संजय बोरकर यांचा लाभलेला आहे. तसंच अनिकेत मोहित, सूरज मयेकर आणि इतर मंडळाचे सर्व सदस्य यांनी अथक प्रयत्नांनी हा जो कार्यक्रम पार पडलेला आहे त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि सर्व उपस्थित त्यांचे सुद्धा पुनश्च मनपूर्वक आभार मानतो. आणि आजचा हा चित्रकला स्पर्धेचा कार्यक्रम, चित्रकला स्पर्धेचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मोरया. आता एक वाजता आरती आहे, तर सर्व भाविकांनी आरतीला थांबायचं आहे. असंच श्रींची आरती होणार आहे. तसंच महे मयू मयेकर यांचेसुद्धा मी आभार मानतो मंडळाच्या वतीने की त्यांनीसुद्धा आपला जो हा कार्यक्रम आहे हा सर्व लाईव्ह दाखवण्याचा त्यांनी घाट घातलेला आहे, त्याबद्दल सर्वांनी त्याचे टाळ्या वाजून मनपूर्वक आभार मानतो मी त्यांचे.